राजगुरुनगर शहरातील सर्वात विश्वासाची पेढी जवळेकर सराफ. आमचा पत्ता: बाजारपेठ वेशीजवळ, जीबी कर्नावट हार्डवेअर शेजारी, राजगुरुनगर. संपर्क 9850271314. यंदा आमच्याकडे यायलाच हवं.
मध्ये भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदचे आमदार अमित साहेब गोरखे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. राजगुरुनगर भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीनं सदस्य नोंदणी अभियान आम्ही चालू केलेलं आहे. या अभियानासाठी, आपल्या कार्यक्रमासाठी आमदार अमित गोरखे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी राजगुरुनगर वासियांच्या वतीनं आमदार साहेबांचं सहर्ष स्वागत करतो आणि राजगुरुनगर वासियांना आव्हान करतो की देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे सुसंस्कृत मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या आदेशानुसार जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी भाजपच्या सर्व मग अंगीकृत संघटना असतील, आमच्या महिला भगिनी असतील, युवा मोर्चा असेल, सर्वांनी घरोघरी जाऊन मोठ्या संख्येनं आपण सभासद नोंदणी करावी असं मी आवाहन करतो. नोंदणी अभियानासाठी विशेष करून महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विधान परिषदचे आमदार अमितजी गोरखे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी साहेबांना विनंती करतो की आम्हा कार्यकर्त्यांना आपण मार्गदर्शन करावं.
आज संपूर्ण भारतभर आणि खास करून महाराष्ट्रात जो देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, याचं सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी आज महत्त्वाचा दिवस आहे. आज या राजगुरुनगर या ठिकाणी याची सुरुवात सकाळपासून झालेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय संजयजी रौंदळ, शांतारामजी भोसले, त्याचबरोबर अभयजी, गणेशजी सांडभोर, आमचे मित्र माननीय अशोकजी उमरगेकर, पालवे साहेब, मांदळे साहेब, वायकर साहेब, शाह साहेब, पराड साहेब, गोकुळे, नगरसेवक माननीय जाधव साहेब, शेलार साहेब, दत्ता सांडभोर व उपस्थित सर्वच कार्यकर्ते. मी खास करून इथे उपस्थित असलेल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की आजचा दिवस हा भारतीय जनता पार्टी म्हणून खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे आणि काही विशिष्ट कालावधीनंतर आपल्याला सदस्य नोंदणी पुन्हा एकदा करावी लागते. म्हणून ती सदस्य नोंदणी तळागाळातील सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज माननीय मोदीजींवरचा विश्वास असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रात माननीय देवेंद्रजींवरचा विश्वास असेल, हा जनतेचा वाढलेला आहे. आणि म्हणूनच प्रत्येकानं आज आमची लाडकी बहीण असेल, घरातले वयस्कर मंडळी असतील, प्रत्येकानं ही सभासद नोंदणी केली पाहिजे. सभासद नोंदणीसाठी 880000 2024 या नंबरवर आपण मिस कॉल दिला, आपण लगेचच सभासद होऊ शकतो आणि त्यानंतर तुम्हाला कार्डही लगेच मिळतं. त्यामुळं आज भारतीय जनता पार्टीचा जो नागरिकांमधला विश्वास आहे तो या निवडणुकीमध्ये वाढलेला आहे. पण उद्याची होणारी नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समित्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक नागरिक आमचा पक्ष म्हणून या ठिकाणी सहभागी होईल म्हणून ही सदस्य नोंदणी आहे. आज या खेडमध्ये चांगल्या पद्धतीनं सदस्य नोंदणी सकाळपासून चालू आहे. याचा ट्रॅक रेकॉर्ड आम्हाला मिळतंय, त्यामुळं आमचे सगळे पदाधिकारी सक्रिय आहेत. त्यामुळे मी प्रत्येक पदाधिकाऱ्याला विनंती करणार आहे की आपण आपले किमान 200 सभासद, सक्रिय सभासद आणि प्रत्येकाने 1000 सभासद केले पाहिजेत. मी असं समजतो की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सभासद नोंदणी या खेड मतदारसंघामध्ये, या राजगुरू नगरमध्ये नक्की होईल, मी अशी आशा बाळगतो आणि उपस्थित सर्वांना हेच सांगतो की भारतीय जनता पार्टी हा अत्यंत विश्वासू पक्ष म्हणून या आधी उदयास आला आहे आणि ती विश्वासार्हता जपण्यासाठी आज उत्स्फूर्तपणे प्रत्येक नागरिक आम्हाला सभासद व्हायचं आहे या भावनेने पुढे येतोय. आज राजगुरुनगरमध्ये तशीच परिस्थिती आहे. आमचे सर्व कार्यकर्ते, बूथ प्रमुख या असलेले पदाधिकारी अगदी भर उन्हात आज ही सभासद नोंदणी करतायत. म्हणूनच पक्षाविषयी असलेली त्यांची निष्ठा, त्यांचं प्रेम हे सातत्यानं दिसतंय. त्यामुळे आमचा माननीय मोदीजींवरचा विश्वास आणि आमचे नेते माननीय फडणवीसजी यांनी दिलेलं जे टार्गेट आहे ते नक्की येणाऱ्या काळामध्ये संपूर्णपणे या खेडमधनं पूर्ण होईल, मी अशी आशा बाळगतो. आणि या सभासद नोंदणीसाठी आपण जो सक्रिय असा उत्स्फूर्त असा जो प्रतिसाद आपण नोंदवतात त्याबद्दल मी आपले आभारही मानतो.
सर्वच ठिकाणी सदस्यता अभियान सुरू आहे. कालच आम्ही महाविद्यालयामध्ये देखील सदस्यता अभियान केले आणि सांगायला आनंद वाटतो की आपण 300 सभासद त्या ठिकाणी एका ठिकाणी 3 तासात नोंदवलेले आहेत. आज आपण सकाळपासून 9 वाजता राजगुरुनगरमध्ये सदस्यता अभियान सुरू केलं आणि आज देखील आपला आकडा हा 250च्या पुढे गेलेला आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे की हा मी 1000पर्यंत हा आकडा घेऊन जाणार आहे. पुन्हा एकदा या अभियानात सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपल्या अभियानासाठी अमितजी यांनी वेळात वेळ काढून भेट दिली आणि आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना बळ दिलं, याबद्दल मी अमितजींचाही खूप खूप धन्यवाद देतो. जय श्रीराम.
आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.